बाळा, स्वामींचा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे म्हणजे स्वामी तुला काहीतरी सांगू इच्छित आहेत. बाळा, आज जर तू हा संदेश ऐकलास तर तुझ्या आयुष्याचं कल्याणच होईल. तू नेहमी रडतोस ना की तुझ्या बाबतीत नेहमी वाईटच होतं, कधी माझ्या आयुष्यात चांगलं झालेलंच नाही असं तुला वाटतं, तर मी तुला एक सांगतो, ज्यांना देवाने हातच दिले नाहीत तो आयुष्यात थांबतो का? तू स्वतःचं स्वतः करण्यासाठी प्रयत्न करतो, धडपडतो. त्याच ठिकाणी जर तुम्ही त्याला बघत असाल तर तुमच्या मनात हे यायलाच पाहिजे की याच्यापेक्षा आपण थोडं तरी समाधानी आहोत. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत रडण्याचा, खचून जाण्याचा विचार अजिबात करू नकोस. तू भाग्यवान आहेस की तुला तुझ्या आयुष्यात काय करायचं आहे ते तू स्वतः निर्णय घेऊ शकतोस. काही जणांच्या बाबतीत तेही शक्य नसतं, म्हणून ते काही रडत बसत नाहीत. जो माझा संदेश ऐकत आहे त्याच्या आयुष्यात सुख, समाधान, समृद्धी, भरभराट नक्कीच होईल. बाळा, मला माहीत आहे तू माझ्याकडे आशेने बघत आहेस. तुझ्या आयुष्यात वाईट गोष्टी खूप घडल्या आहेत. तुझ्या मनात नकारात्मकता येत आहे, पण काळजी करू नकोस बाळा, तू माझ्याकडे आलेला आहेस. तुला मी रिकाम्या हाती पाठवणार नाही. तुला एकच सांगतो, तू फक्त माझं नित्यस्मरण कर. तू ज्या गोष्टींसाठी रात्रंदिवस झटत होतास, ज्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी तू रात्रंदिवस कष्ट करत होता, ती तुझ्या दारात उभी आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने ती तुझी गोष्ट पूर्ण झाली आहे. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बाळांनो, आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला स्वामी समर्थांची भक्ती करण्याचे पुण्य प्राप्त झाले. मागच्या जन्मी आपण काहीतरी पुण्यकर्म केले असतील, त्यामुळे या जन्मी आपण स्वामी समर्थांचे भक्त आहोत. स्वामींच्या दरबारात आल्यावर प्रत्येक भक्ताच्या मनातली इच्छा पूर्ण होते, मग ती छोटी असो वा मोठी. स्वामींच्या दरबारात आलेला प्रत्येक भक्त रिकाम्या हाती जात नाही. स्वामींची लीला अगाध आहे. स्वामी तुला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुझी इच्छा पूर्ण करतील हे तुला समजणारही नाही. म्हणून तू प्रत्येक व्यक्तीबरोबर नम्रपणे वाग. काय माहीत तुला त्यांच्या रूपामध्ये स्वामी आले असतील. तुम्हाला वाटत असेल की स्वामी आपल्यावर रागवले असतील, पण लक्षात ठेवा, स्वामी ही आपली आई आहे, माऊली आहे. ते आपल्यावर कशी काय रागवणार?
जरी रागवली असेल तरी ते आपल्या चांगल्यासाठीच असणार ना, कारण आपल्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे आपली आईशिवाय दुसरं कोण जाणू शकत नाही. आपल्या आयुष्यात येणारे प्रत्येक वादळ हे स्वामींच्या चरणी नेऊन ठेवा. स्वामी त्यांचा बरोबर निकाल लावतील. पण तुला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, दररोज नित्यनेमाने स्वामींची पूजा अर्चना, स्वामींचं नामस्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ या महामंत्राचा जप नित्यनेमाने करायचा. भले एक माळ असू दे, पण स्वामी समर्थांचं नित्यस्मरण झालंच पाहिजे. स्वामींचं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हा स्वामी संदेश प्रत्येक स्वामी भक्तापर्यंत पोहोचणार आहे हे मला माहीत आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच भेटूया नवीन स्वामी भक्तांच्या विचारांसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.